परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार मेघनादिदी बोर्डीकर, जिल्ह्याचे नेते रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, जिल्हाध्यक्ष सुरेशराव भुमरे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी विधानसभेमध्ये स्वबळा स्वबळावर सतराला सतरा जागा लढवत आहे. आणि येणाऱ्या ज्या काही जिल्हा परिषद निवडणुका आहेत, पंचायत समिती आहेत, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीला सतरापैकी कमीत कमी पंधरा जागा आपल्याला निश्चित त्या जागेवर आपला विजय होणार आहे याची आम्हाला खात्री आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीची सत्ता जिल्हा परिषदला नक्की येईल याची सुद्धा आम्हाला खात्री आहे.
त्या भागामध्ये होणार
पा- पालम तालुक्यामध्ये असेल, पेठशिवनी सर्कलमध्ये असेल, रस्त्याचा प्रश्न खूप गंभीर आहे, पाणी पुरवठ्याचा प्रश्न गंभीर आहे. त्याचबरोबर पेठशिवनी येथील जे काही आरोग्य केंद्र आहे, आरोग्य केंद्र इथं तयार होऊन जवळपास एक दीड वर्षाचा कालावधी झालेला आहे. आता आमच्या दिदी राज्यमंत्री असल्यामुळं इथं एक आम्हाला ट्रॉमा सेंटर सुद्धा आम्हाला अं, त्यांच्याकडून मिळणार आहे.
भविष्यात मिळणार आहे.
त्या सर्व ज्या ज्या काही सर्कलमधल्या अडचणी त्या आम्ही सर्व जिल्हा परिषदच्या माध्यमातून, दिदीच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ही संवाद बैठक आपल्या नियोजनाखाली होती. जिल्हाध्यक्ष साहेब काय सांगितलं कार्यकर्ते, काय कशा पद्धतीने सामोरे झाला आता निवडणुकीला?
ज्या काही येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, देशामध्ये भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे आणि जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर भाजपची सत्ता आली तर ज्या जो काही अं, विकासाचा अनुशेष आहे तो नक्कीच आपल्याला पूर्ण करता येईल. आणि तुम्ही सर्व जर भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहिला तरच आपल्याला ह्या सर्व गोष्टी साध्य करता येतील असं आम्ही सर्व कार्यकर्त्यांना, येथील जे काही जनता आहे त्यांना आम्ही सांगत आहोत.
भारतीय जनता पार्टी सरकार जे आहे ते सर्वसामान्य नागरिकांसाठी योजना पोहोचण्यामध्ये यशस्वी झालेलं आहे. या संदर्भात काय सांगाल? याचाच परिणाम पाहता उद्या भारतीय जनता पार्टीचं जिल्हा परिषदेवर झेंडा फडकेल का किंवा महानगरपालिका
भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ज्या काही केंद्राच्या योजना आहेत, राज्याच्या योजना आहेत, त्या माध्यमातून जवळपास ऐंशी टक्के नागरिकांना, शेतकऱ्यांना, लाडक्या बहिणींना त्याचा फायदा झालेला आहे.
थेट मदत मिळत आहे.
थेट मदत मिळत आहे, थेट त्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. त्यामुळं नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे जनता उभा राहणार.
भाऊ स्वतः उमेदवार असणार, पण आम्हाला माहिती आहे, आम्ही पत्रकार आहोत, आम्हाला सुद्धा माहिती आहे की तुमचं स्वप्न आहे आमदार व्हायचं, मग जिल्हा परिषद तुम्ही लढवताय.
जिल्हा परिषदेला पेठशिवनी येथे आमच्या सौभाग्यवती उभा राहणार आहेत, मी स्वतः उभा राहणार.
म्हणजे.